अजित पवारांचा 100% घातपात. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली. आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन अजितदादा यांच्या विमान अपघाताबाबत खळबळ उडवून देणारे दावे केले आहेत. अजितदादा यांचा विमान अपघात हा घात होता असं थेट भाष्य रोहित पवार यांनी केलं आहे. तसेच त्यांनी अजितदादा ज्या कंपनीच्या विमानातून जात होते त्या विमान कंपनीचा मालक, पायलट यांच्यावरही शंका उपस्थित केली आहे. सोबतच अजितदादा यांच्या 27 जानेवारी रोजीचा कार्यक्रम काय होता, त्यांना उशीर का आला, अजितदादा यांना फक्त विमानानेच प्रवास करण्यास भाग पाडले आहे का, असे अनेक प्रश्न त्यांनी विचारले आहेत. विशेष म्हणजे अजितदादांसोबत घातपात झाल्याची शंका उपस्थित करताना बड्या नेता त्यांना भेटायला आला होता असाही दावा त्यांनी केला आहे. सोबतच अजितदादांचा हा अपघात नव्हता तर हा नियोजनबद्ध अपघात होता असे थेट भाष्य करत रोहित पवार यांनी नवे प्रश्न उपस्थित केले आहेत. रोहित पवार यांनी अजितदादा यांच्या विमानाची माहिती दिली. सोबतच त्या विमानात असलेले पायलट, विमानाचा प्रवास, बारामतीचे विमानतळ, विमान प्रवासादरम्यानचे हवामान अशा अनेक अंगांनी भाष्य केले. तसेच अजितदादांसोबत घातपात झाला होता अशी शंका उपस्थित करताना त्यांनी काही दावे केले आहेत. अजितदादांसोबत घातपात झाला का याचा शोध घेतला पाहिजे. अजितदादा हे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्या घातपाताचा तपास झाला पाहिजे.